लालबागच्या राजाच्या चरणांशी एक व्यक्ती बाप्पाकडे ध्यान लावून उभी आहे. जोडलेले हात जोरजोरात हलवून बाप्पाचा धावा करणाऱ्या या व्यक्तीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आता लालबागच्या राजाचं गणेशोत्सवाच्या दिवसात लाखो भाविक दर्शन घेतात. पण याच व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होण्याचं कारण म्हणजे त्या व्यक्तीचं नाव होतं मुकेश अंबानी. जगातल्या श्रीमंत व्यक्तींच्या यादीत येणारे मुकेश अंबानी. त्यांच्या या दर्शनाच्या व्हिडिओवरून काहींनी कॉमेडी रील्ससुद्धा बनवले. मुकेश अंबानींचे चिरंजीव अनंत अंबानी हे लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीतही सहभागी झाले होते. पण लालबागच्या राजाच्या विसर्जनाला उशीर झाला आणि सोशल मीडियावर एक वेगळीच चर्चा सुरू झाली. ही चर्चा होती गरीब आणि श्रीमंत यांच्यातल्या भेदभावाची. ही चर्चा होती Lalbaugcha Raja आता अंबानींचा राजा झाल्याची. लालबागच्या राजाच्या दर्शनाला सामान्य माणसांना तासनतास लाईन लावून उभं राहावं लागतं. तरीही बाप्पाचं मनोभावे दर्शनच काय, त्याला डोळा भरून बघताही येत नाही. मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून सर्वसामान्यांना धक्काबुक्की केली जाते. पण अंबानींसारखे मोठे उद्योगपती आणि मोठमोठ्या सेलिब्रिटींना मात्र VIP treatment मिळते. त्यांना बाप्पाच्या दर्शनाचा मोठा मान मिळतो. मग बाप्पा नक्की कोणाचा, श्रीमंतांचा की गरिबांचा? अशा वेगवेगळ्या पोस्ट सोशल मीडियावर सुरू झाल्या आणि त्यावर अशाच प्रकारच्या कमेंट्सचा पाऊस पडायला लागला. आता या सगळ्या चर्चा असल्या तरी लालबागच्या राजाचं अंबानी कुटुंबानं दर्शन घेण्याची किंवा अनंत अंबानींनी विसर्जन मिरवणुकीत सहभागी होण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. याआधी अनेक वर्ष अंबानी कुटुंब श्रद्धेनं लालबागच्या राजाचं दर्शन घेताना दिसलंय. गेल्या अनेक वर्षांपासून अंबानी कुटुंब लालबागच्या राजाचे भक्त आहेत. त्यांच्याकडून मंडळाच्या सामाजिक कार्यातही मोठा हातभार लावला जातो. त्यामुळंच Lalbaugcha Raja मंडळ आणि अंबानी कुटुंबाचं कनेक्शन आहे काय, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Lalbaugcha Raja मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर लालबागच्या राजाच्या उत्सवाचे अनेक फोटो आहेत. 2013 पासूनच्या उत्सवाचे हे फोटो आहेत. आता त्याआधी अंबानी कुटुंबानं लालबागच्या राजाला भेट दिली होती की नाही ह्याबाबतची माहिती सध्या तरी उपलब्ध नाही. पण मंडळाच्या वेबसाईटवरचे फोटो बघितले तर 2016 पासून अंबानी कुटुंबानं लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्याचं पाहायला मिळतंय. फक्त 2020 आणि 2021 या 2 वर्षांमध्ये कोविडमुळं अंबानी कुटुंब दर्शनाला आलं नव्हतं. त्यामुळं 2016 पासून सातत्यानं मुकेश अंबानी सहकुटुंब लालबागच्या राजाच्या दर्शनाला आल्याचं पाहायला मिळालंय. मुकेश अंबानींच्या मातोश्री कोकिलाबेन अंबानींनीही लालबागच्या राजाचं अनेकदा दर्शन घेतलंय. 2022 मध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनाला मुकेश अंबानींनी आपल्या कुटुंबासोबत लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. त्यावेळी अंबानी कुटुंबाकडून लालबागच्या राजाला पैशांचा भला मोठा हार अर्पण करण्यात आला होता.
Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून मोठ्या प्रमाणावर सामाजिक कार्य सुद्धा केलं जातं. या सगळ्या सामाजिक कार्यात अंबानी कुटुंबीय आणि विशेष करून अनंत अंबानींचा मोठा पुढाकार असल्याचं सांगितलं जातं. Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून गरीब गरजू रुग्णांना मदत करण्यासाठी रुग्ण सहायता निधी दिला जातो. मुंबईतील KEM, Nair, Tata, Wadia, Sion, जे जे हॉस्पिटल्समध्ये जेव्हा अशा गरीब गरजू रुग्णांवर कोणतंही ऑपरेशन केलं जातं तेव्हा त्यातील 10% वाटा हा मंडळाकडून उचलला जातो असं मंडळाचे पदाधिकारी सांगतात. या रुग्ण सहायता निधीत अंबानी कुटुंबीय मोठी आर्थिक मदत करत असल्याचं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे Lalbaugcha Raja मंडळाकडून आपत्तीग्रस्त भागांना तिथल्या लोकांना मदत देण्याचं काम सुद्धा केलं जातं. 2021मध्ये कोविड काळात आलेल्या वादळांमुळे महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांचं मोठं नुकसान झालं होतं. रत्नागिरी, रायगड आणि कोल्हापूरसारखे जिल्हे या वादळामुळे प्रभावित झाले होते. तेव्हा आपत्कालीन मदत करण्यासाठी Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला अंबानींच्या रिलायन्स फाउंडेशनकडूनच मदत मिळाल्याचं मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं. अनंत अंबानी हे Lalbaugcha Raja मंडळाशी गेल्या 15 वर्षांपेक्षा जास्त काळ जोडले गेले असून मंडळाच्या अनेक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. कोविड काळात Lalbaugcha Raja मंडळाला मोठी आर्थिक मदत देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं होतं. Lalbaugcha Raja मंडळाकडून स्वस्त दरात डायलिसिस सेंटर सुद्धा चालवलं जातं. या डायलिसिस सेंटरमध्ये तब्बल 24 अद्ययावत डायलिसिस मशीन्स या रिलायन्स फाउंडेशनकडून देण्यात आल्या आहेत. या सगळ्या मशीन्स तांत्रिकदृष्ट्या सुसज्ज असून त्या प्रत्येक मशीनची किंमत 7 ते 10 लाख रुपये असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर अनंत अंबानी यांच्याकडून दरवर्षी मंडळाच्या आरोग्यविषयक समाजकार्यात सुद्धा हातभार लावला जातो. अनंत अंबानी यांच्याकडून मंडळाला इंजेक्शनसाठी लागणारा निधी दिला जात असल्याचं मंडळाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. 2024च्या गणेशोत्सवात अंबानी कुटुंबियांकडून 20 किलो वजनाचा आणि तब्बल 15 कोटी रुपयांचा सोन्याचा मुकुट लालबागच्या राजाला अर्पण करण्यात आला होता. गेल्याच वर्षी अनंत अंबानी यांची Lalbaugcha Raja मंडळाचे कार्यकारी सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. 2025च्या गणेशोत्सवासाठी अनंत अंबानींनी लालबागचा राजाला विशेष दान दिल्याचं सांगण्यात आलं होतं. जुलै 2025मध्ये याबाबत काही बातम्या आल्या होत्या. लालबागच्या राजाचा मंडप यंदाच्या वर्षी 50 फूट उंच असणार आहे. त्यासाठी लागणारी वातानुकूलित यंत्रणा, आतील आणि बाह्य सजावट आणि भंडाऱ्याचा संपूर्ण खर्च अनंत अंबानी करणार असल्याचं या बातम्यांमध्ये सांगण्यात आलं होतं. आता या सगळ्याचा विचार केला तर Lalbaugcha Raja आणि अंबानी कुटुंबाचं कनेक्शन आपल्या लक्षात येतं. अंबानींकडून मंडळाला सामाजिक कार्यात मिळत असलेल्या सहकार्यामुळेच Lalbaugcha Raja मंडळाकडून होणाऱ्या लाईव्ह प्रक्षेपणात अनंत शेठ अंबानी यांचे आभार मानले जातात. आता लालबागच्या राजाच्या रविवारी झालेल्या विसर्जनावेळी अनंत अंबानी सुद्धा उपस्थित होते.
त्यावरूनही सोशल मीडियावर ट्रोलर्सनी टीका केली. आता मगाशीच सांगितल्याप्रमाणे अनंत अंबानी हे मंडळाचे कार्यकारी सल्लागार आहेत, म्हणजेच त्यांचा मंडळाच्या कार्यात सक्रिय सहभाग असणं स्वाभाविक असल्याचंही सांगितलं जात आहे. आणि अनंत अंबानी हे गेल्या अनेक वर्षांपासून लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी होत आलेत. 2023च्या विसर्जन मिरवणुकीत तर मुकेश अंबानी सुद्धा मिरवणुकीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी आणलेला यावर्षीचा तराफा हा गुजरातमधून आणण्यात आला होता. त्यामुळं हा तराफा अंबानी यांनीच बनवून दिल्याची चर्चा सोशल मीडियामध्ये होत होती. पण हा तराफा कोणी बनवला, तराफा बनवणाऱ्या कंपनीशी अंबानींचं काही कनेक्शन आहे का, याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती अजूनपर्यंत समोर आलेली नाही. तसंच मूर्ती तराफ्यावर चढवण्यासाठी अनंत अंबानींच्या अंगरक्षकांनीही मंडळाच्या कार्यकर्त्यांना मदत केल्याचं काही माध्यमांकडून सांगण्यात आलं होतं. पण या सगळ्यावरून सोशल मीडियावर Lalbaugcha Raja हा अंबानींचा राजा झाल्याच्या टीका होताना दिसतायत. त्यावरून अंबानी कुटुंबियांनाही ट्रोल केल्याचं पाहायला मिळतंय. त्यात विसर्जनाला झालेल्या उशिरामुळं सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा झडतायत. पण काहीही असलं तरी लालबागच्या राजाची शान आजही कायम आहे, कारण बाप्पा हा कोणत्याही एका व्यक्तीचा नाही तर तो सगळ्यांचा आहे, अशाही काही कमेंट्स सोशल मीडियावर केल्या जात आहेत. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.